G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथे मटका व जुगार निवेदन देऊनही सुरूच. आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचा आशीर्वाद. पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनाला केराची टोपली. आखाडा बाळापूर भाजप कार्यकर्ते पोलीस अधीक्षकांकडे घेणार धाव. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर व परिसरात गेल्या अनेक वर्षांपासून अवैध मटका जुगार राजरोसपणे चालू असल्यामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहे. त्यामुळे आखाडा बाळापूर येथील भाजप कार्यकर्ते गजानन पाटील बोंडारे, शेरसिंग बावरी, यशवंत दादा पंडित, ज्ञानेश्वर चोरमारे, महेंद्रसिंग बायस, पुष्पाताई शिंदे यांनी दोन दिवसांपूर्वी आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुटे यांना आखाडा बाळापूर व परिसरातील चालू असलेले मटका जुगार अवैध धंदे बंद करण्यासाठी निवेदनाद्वारे मागणी केली होती. पण दोन दिवस उलटूनही राजरोसपणे मटका सुरूच आहे. त्यामुळे आखाडा बाळापूर येथील मटका किंग यांना कोणाच्या आशीर्वादाने हे मात्र कळायला मार्ग नाही. त्यामुळे अद्याप निवेदनाची दखल घेतली नसल्याचे उघड उघड दिसून येत असल्याचे भाजप कार्यकर्त्यांत बोलले जात आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी आखाडा बाळापूर भाजप कार्यकर्त्यांनी दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन अवैध धंदे करणाऱ्यावर योग्य ती कारवाई करावी, अन्यथा हिंगोली पोलीस अधीक्षकाकडे निवेदन देऊन उपोषण करणार असल्याचे गजानन पाटील बोंढारे, शेरसिंग बाबरी, यशवंतदादा पंडित, ज्ञानेश्वर चोरमारे, महेंद्रसिंग बायस, पुष्पाताई शिंदे, ओमप्रकाश ठमके, मारोतराव देशमुख, अमरनाथ गिरी, बालाजी हेंद्रे आदींनी इशारा दिला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
वो बंद करने के ना, कल ही नोटिस दी.
नहीं हो, नहीं ना दादा, तुमको
कल निवेदन कल निवेदन दिया मैंने. कल निवेदन दिया मैंने, सब दिया. तुम्हारा काम है ना बंद करने का. हो रे बुआ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.